या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मेसर्स बनकर पाटील पेट्रोलियम संचलित रिलायन्स जिओ पेट्रोल पंप. येवला शहरात पहिल्यांदाच रिलायन्स कंपनीचे दर्जेदार ॲक्टिव्ह टेक्नॉलॉजीयुक्त पॉवर पेट्रोल आणि डिझेल आता मार्केट रेटमध्ये. ठिकाण Reliance Jio BP petrol pump, Nagar Manmad महामार्ग, बाभुळगाव खुर्द, तालुका येवला, जिल्हा नाशिक. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे खरेदी विक्री संघाच्या निकालासंदर्भातली. SK9 Yeola न्यूजचा एक्झिट पोलनुसार खरेदी विक्री संघाचा निकाल लागला आहे. येवला तालुका सहकारी खरेदी विक्री संघ पंचवार्षिक निवडणुकीत विरोधक व नेते एकत्र आल्यामुळं ही निवडणूक बिनविरोध होणार असा कल मानला जात होता. मात्र प्रहार संघटनेने व अपक्षांनी सर्वसाधारण जागेसाठी अर्ज माघारी न घेतल्यामुळं या ठिकाणी 4 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली होती. रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी झालेल्या मतदानानंतर SK9 Yeola न्यूजतर्फे निकालांचे एक्झिट पोल देण्यात आले होते. यामध्ये शेतकरी विकास पॅनलला 3 जागा व अपक्ष उमेदवार 1 असा निवडून येईल अंदाज देण्यात आला होता. आज प्रत्यक्ष या निकालावर एक्झिट पोलनुसार शिक्कामोर्तब झाले असून SK9 Yeola न्यूजच्या विश्वासार्हतावर संपूर्ण तालुक्याने शिक्कामोर्तब केले आहे. दरम्यान विजयी उमेदवारांनी आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत गुलालाची उधळण करत जल्लोष केला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
काल येवला तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीकरिता मतदान पार पडलं आणि आज त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. सर्वप्रथम सर्व विजयी उमेदवारांचे मी सर्व पॅनलच्या वतीने सगळे ज्ञात अज्ञात ज्यांनी कोणी पॅनलच्या निवडणुकीमध्ये विजयासाठी कष्ट घेतले त्यांचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा सर्व विजयी उमेदवारांचं अभिनंदन करतो.
अशोक कोटबे, आम्ही खरेदी विक्री संघासाठी सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन आणि ज्यांनी या निवडणुकीसाठी कष्ट घेतले त्यांचे पण अभिनंदन.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर सुखदेव बोरनारे, पाटोदा. मला सर्व मतदारांनी भरघोस मतदान निवडून दिले, सर्वांचे आभार, जाहीर आभार. मी अपक्ष उमेदवार आहे. सगळ्यांनी मत दिल्यावर सगळ्यांचे आभारी.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.